मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपण navratri त जन्मलेल्या मुलींसाठी देवीच्या नावावरून मुलींची नावे हा व्हिडिओ बघितला. आज आपण बघणार आहोत navratri त जन्मलेल्या मुलांसाठी देवीच्या नावांवरून मुलांची अतिशय सुंदर आणि युनिक नावे. पहिले नाव आहे दुर्गेश, भार्गव, नित्य, आर्य, आर्यन, अर्पण, ईशान, भव्य, शक्ती, अन्वित, पद्मज, गौरीज, गौरांग, भवप्रीत, चित्रांश, निरंजन, अनिक, श्रद्धेय, तरुण, यशस्वीन, विशालक्ष, गिरीश, गिरीश, कीर्तेश, नंदन, सात्विक, सत्या, जयन, शौर्य, महेश, रमन, ललित, वनज, विक्रम, सिद्धेश, सिद्धार्थ, सिद्धांत, योगेश्वर, विजयन, वरुण, वज्रेश, त्रिनेत्र, त्रिगुण, शिवांश, शिवा, सौम्य, सर्वेश, रुद्र, रुद्रांश. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.